हॅलो, नमस्कार. गोष्ट आहे दोनशे वर्षापूर्वीची राजस्थानमधल्या कुलधरा या गावाची. असे म्हटले जाते की चौऱ्याऐंशी गावातील सहाशे घरातील लोक एका रात्रीतून गायब झाले. जैसलमेरपासून अठरा किलोमीटर दूर असलेल्या या गावात पालिवाल ब्राह्मण राहायचे. हे पालिवाल ब्राह्मण अतिशय हुशार, वैज्ञानिक डोकं असलेले, खूप कष्टाळू लोक होते. त्यांचा प्रमुख व्यवसाय शेती आणि पशुपालन होता. त्यांचा पालिवाल समाज जैसलमेरच्या आजूबाजूच्या चौऱ्याऐंशी गावात पसरलेला होता आणि ही सगळी गावं एकमेकांना जोडलेली होती. पालिवाल समाज खूप श्रीमंत असल्याने त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीचे दागिने होते. बुद्धीने तल्लख असलेल्या या लोकांनी वाळवंटातील त्यांच्या गावामध्ये बाराही महिने पाणी पुरेल अशी व्यवस्था केली होती. त्यामुळे शेती चांगली करता येत होती. त्या काळातील त्यांनी बांधलेल्या तलावात आजही मुबलक पाणी आहे. दिवस चांगले जात होते. जैसलमेरमध्ये दोनशे वर्षापूर्वी राजेशाही होती. राजेशाहीचा सरदार होता दिवान सालम सिंग. जैसलमेरच्या आजूबाजूच्या गावाचा कर गोळा करण्याची जबाबदारी त्याच्याकडे होती. त्याच्या शक्तिशाली आणि जुलमी स्वभावाची नोंद इतिहासात सापडते. सालम सिंग पालिवाल ब्राह्मणाच्या गावाचा दौरा करत होता तेव्हा त्याची नजर गावातील पुजाऱ्याच्या मुलीवर गेली. ती मुलगी सुंदर होती म्हणून तिला बघताच याची नियती फिरली. पुजाऱ्याच्या मुलीला बघण्यासाठी तो दररोज गावात यायला लागला. तिला पळवून न्यायचाही प्रयत्न त्याने केला, पण तो सफल झाला नाही. शेवटी त्याने एका दूतामार्फत पालिवाल ब्राह्मणाला निरोप पाठवला की चार दिवसांनी येणाऱ्या पौर्णिमेला पुजाऱ्याची मुलगी सालमसिंगच्या महालात पाठवून द्या, नाहीतर तो गावावर हल्ला करेल. हा निरोप कळताच सगळे पालिवाल ब्राह्मण हैराण झाले. त्यात त्यांच्याकडे वेळ कमी होता. त्यांनी चौऱ्याऐंशी गावात हा निरोप पाठवला. सगळे एकत्र जमले. आता पुढे काय करायचे हा प्रश्न त्यांच्यापुढे होता. त्यांच्याकडे दोन मार्ग होते. पहिला, मुलीला सालमसिंगकडे पाठवणं किंवा दुसरा सालमसिंग सोबत युद्ध करणं. पुढे जाऊन सहाशे घरातील पालिवाल समाजाने एकमत केले की इज्जत ही महत्त्वाची, ती पुजाऱ्याच्या मुलीची असो किंवा आपल्या मुलीची. सगळ्यांनी एकमताने पुजाऱ्याच्या मुलीला सालेम सिंगच्या ताब्यात न द्यायचा निर्णय घेतला.
त्याचबरोबर हेही ठरवले की मुलगी ही द्यायची नाही आणि सालेम सिंगशी युद्धही करायचे नाही. त्या सगळ्यांनी निर्णय घेतला, आपण हे गाव सोडून जायचे आणि याचा पत्ता कोणालाही लागता कामा नये. ज्या दिवशी निर्णय झाला त्याच रात्री गाव सोडायचे ठरले. जेवढे गरजेचे सामान आहे तेवढेच घ्यायचे आणि बाकी आहे तसेच सोडायचे. सगळ्यांनी या गोष्टीवर एकमत केले. बैठक संपताच सगळे घरी गेले. घरातले आवश्यक सामान जे जसे पैसे, दागिने, खाण्याचे पदार्थ आणि उरलेले सगळे सामान तिथेच सोडले. निर्णय इतका तातडीने घेण्यात आला की चुलीवरची गरम भांडीसुद्धा तशीच सोडण्यात आली. सगळे लोक कुलधरा येथे जमा झाली. सगळ्यांनी पौर्णिमेच्या रात्री गाव सोडले. इथे सालेम सिंगने पुढच्या दिवशी सैन्याची एक तुकडी कुलधाराकडे रवाना केली. कुलधरा व आजूबाजूच्या गावात जसे जसे सैन्य गेले तिथे सैन्याला एक वेगळेच चित्र पाहायला मिळाले. ते पाहून त्यांना धक्का बसला. सगळी गावं ओस पडली होती. प्रत्येक घरात सामान होते. अगदी चुलीवरचं सरपण नुकतेच विझले होते. भांडीकुंडी जशीच्या तशी होती. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे कपडे जसेच्या तसे होते. फक्त गावामध्ये माणसे नव्हती. चौऱ्याऐंशी गावामध्ये माणसे नाहीत ही बातमी सालेम सिंगकडे पोचली. हे ऐकून त्यालाही धक्का बसला. त्या रात्रीपासून त्या चौऱ्याऐंशी गावातील सगळे लोक कुठे गेले याची माहिती अजूनही कोणाला कळलेली नाही. पण इतिहासकारांच्या माहितीनुसार ही सगळी लोक वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी गेली होती. कोणी आग्रा, कोणी दिल्ली, कोणी मध्य प्रदेश. कारण त्या लोकांना माहीत होते की एकत्र गेलो तर पकडले जाऊ. त्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर केले. दोनशे वर्षापूर्वी एका मुलीच्या इज्जतीसाठी एका समाजाने घेतलेला मोठा निर्णय होता हा. त्यांनी इतक्या वर्षापासून केलेली मेहनत, त्यांचे घरदार, शेती, सगळे वैभव क्षणात सोडण्याचा निर्णय घेतला. असे सांगितले जाते की घरदार सोडले त्या दिवशी पालिवाल ब्राह्मणांनी त्या गावाला शाप दिला की कोणीही या गावात राहू शकणार नाही आणि जो इथे राहील किंवा राहण्याचा प्रयत्न करेल त्याचं चांगलं होणार नाही. पालिवाल ब्राह्मणांनी घर सोडल्यानंतर सालेम सिंगच्या सैनिकांनी सोनं चांदीच्या आशेने सगळ्या घरांमध्ये खोदायला सुरुवात केली. त्यांना काय सापडले याची काहीही माहिती नाही. पण पालिवालांचे वाळवंटातील घरे अशा रीतीने बांधण्यात आली होती की बाहेर जरी वाळवंटाचे तापमान असले तरी घरच्या आतमध्ये अत्यंत शीतलता, अत्यंत थंड वातावरण असायचे.
आयती घरे, भांडीकुंडी या सगळ्यांचा विचार करून सालेम सिंगच्या सैनिकाने तिथे राहायला सुरुवात केली. काही दिवसा दिवसात त्यातील काही सैनिक मेले, काही मारले गेले तर काही गायब झाले. थोडक्यात एकही सैनिक वाचला नाही. या घटनेनंतर ही बातमी सगळीकडे पसरली की कुलधरा हे एक शापित गाव आहे. लोक त्या गावापासून दूर राहायला लागले. या गावाच्या संबंधित अनेक किस्से आहेत. त्यातून एकच गोष्ट उघडीस आली की जो या गावात राहायला गेला तो परत जिवंत कधीच आला नाही. आजही त्या गावात गेल्यावर लोकांना विचित्र भास होतात, जसे की आपल्या बाजूने कोणी चालत आहे, त्या घरामध्ये दोन माणसं एकमेकांशी बोलत आहेत. त्या गावात चालत असताना एक विचित्र दडपण येतं. आजही भारत सरकारकडून कुलधरा गावात संध्याकाळी सहा नंतर थांबण्यास बंदी आहे. ही होती कुलधरा या गावाची कहाणी. ती आजही जिवंत आहे, इतिहासातही आणि प्रत्यक्षातही.